अकोल्यातील माउंट कार्मेल शाळा चौकातील इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप सध्या चर्चेचा विषय ठरला आहे, कारण इथं एक लिटर पेट्रोल खरेदी करा आणि मिळवा अर्धा लिटर मोफत पाणी अशी स्थिती निर्माण झाली आहे. इंडियन ऑइलच्या पेट्रोलमध्ये पाणी मिक्स झाल्यानं ग्राहक हे उपरोधकपणे बोलत आहेत. गाड्यांची सर्व्हिसिंग करून टाकी फुल करून देण्यात येईल असं पेट्रोल पंप चालकांनी म्हटलं आहे.
वाहनधारकांचा आरोप आहे की पेट्रोल टाकीत पेट्रोलपेक्षा पाण्याचं प्रमाण जास्त आहे. काहींची गाडी पेट्रोलऐवजी नळी पंप मोडवर चालू लागली तर काहींनी गाडीला थेट कूलर लावण्याचा विचार सुरू केलाय. ग्राहक म्हणतायत की पेट्रोल पंपावर आता टाकी फुल केल्यावर गाडी पेट्रोलवर कमी आणि पाण्यावर जास्त धावेल. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी मात्र स्पष्टीकरण दिलंय की नव्या इंधन पाणी मिश्रणामुळं वाहनधारक चांगलेच गोंधळले आहे. आता पेट्रोल पंपावर गाडीच्या टाकीत पेट्रोलसोबत पाणी असल्याची तक्रार करणाऱ्यांची मात्र मोठी गर्दी झाली आहे. तर पेट्रोल पंप मालकांनी ग्राहकांना गाडी दुरुस्त करून पेट्रोल टाकी फुल करून देण्याचं आश्वासन दिलंय. एवढी मोठी चूक पेट्रोल पंप चालकांकडून झाली असून ग्राहकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
मी amaravati ला जात असताना हे पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकलेलं आहे आणि मला amaravati ला दवाखान्याच्या कामासाठी जा जायचं होतं आणि त्यांना पेट्रोलऐवजी हे टाकलेलं आहे बॉटलमध्ये. दाखव रे बॉटल, हे पेट्रोल आहे का बघा. आणि माझी गाडी बंद दर्यापूर रोडवर बंद पडलेली आहे. मी दोन किलोमीटर वापस आणलेली आहे आणि इथं पेट्रोल पंपावर आणली तर हेच आणि दादागिरी करत आहे.
आम्हाला असं वाटलं की आमच्याच गाड्याचं काहीतरी फॉल्ट आहे, तर बघितलं तरी तर रस्त्याने आम्हाला वापस आलं तरी दोन चार गाड्या दिसल्या. नंतर आम्हाला फक्त झाले की इथंच काहीतरी घापला केलेलं आहे. मालकाचं असं म्हणणं आहे की भरपाई करून देतो, पण इथचे जे नोकर आहेत ते पण आमच्या अंगावर कुदत आहेत की तुमचीच गलती आहे म्हणून.